जय शिवराय. हिल रायडर्स ही संस्था दरवर्षी पावनखिंड मोहिमेचं आयोजन करत असते. हे त्यांचं 40वं वर्ष आहे. यावेळच्या पूजनाचा मान हा शिवदुर्गा ट्रेकर्स फाउंडेशनला मिळाला, कारण की सलग 3 वर्ष 100 मावळ्यांच्या वरती आम्ही या मोहिमेत सामील होत आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराज पन्हाळ्याहून कसे निसटले, त्यासाठी त्यांनी काय प्लॅनिंग केलं होतं, कुठली वाट निवडली होती, घोडखिंडीतील ती अजरामर लढाई कशी झाली, अशा अनेक गोष्टी सांगणार आहे, दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
पन्हाळगडावरनं बाजीप्रभूंचं दर्शन घेतल्यानंतर पुतळ्यापासून काही फूट पुढे आल्यानंतर एक बोर्ड लागतो पुसाटी बुरुज नावाचा. एक रोड सरळ जातोय सज्जन कोटीकडे आणि पुसाटी बुरुजला इकडे एक रोड जातो उजवीकडे. तर तिकडनं आल्यानंतर आपल्याला पुतळ्याकडनं आल्यानंतर आपल्याला इकडे जायचंय 200-300 फुटांवरनं. अफजल खानला ठार केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीचा बराच प्रांत काबीज केला होता, तर त्यात पन्हाळ्याचाही नंबर येतो. तर ज्यावेळेस 12 जुलै 1660 रोजी महाराजांनी या पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटण्याचा प्रयत्न केला होता. तर रात्री 12 जुलैच्या रात्री 10 वाजता महाराज याच ठिकाणाहून खाली गेले होते आणि पुढे रात्रभर चालल्यानंतर पावनखिंडीमध्ये सिद्धी मसूद सिद्धी जौहरचे जे सैन्य होतं त्यांनी पावनखिंडीमध्ये महाराजांना गाठलं होतं. तर त्यावेळेस महाराजांनी 2 तुकडे केल्या 300-300 मावळ्यांच्या. तर 300 मावळे महाराजांसोबत विशाळगडावरती गेले आणि 300 मावळे बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे सर्व शिलेदार 300 मावळे हे पावनखिंडी थांबले होते सिद्धी मसूद सिद्धी जौहरची सैन्य थांबवण्यासाठी. तर खूपच रोमांचकारी हा अनुभव आहे. त्याच वाटेवरून आपण आता चालत आहोत. खूप मस्त वाटतंय. कधी एकदा पावनखिंडीत जातोय आणि त्या पावनखिंडीत पवित्र पावनखिंडीचं दर्शन घेतोय असं झालंय.
महाराज 600 मावळ्यांसह पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटण्यासाठी याच राजदिंडी दरवाजातून बाहेर पडले. शिवरायांसोबत याच दरवाजातून आणखी एक पालखी बाहेर पडली होती. ती पालखी होती वीररत्न शिवा काशीदांची. या द्वारामधून थेट पन्हाळगडाच्या बाहेर घनदाट जंगलामध्ये सह्याद्रीच्या कुशीत उतरता येते. जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी याला कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करून कमेंट करायलाही विसरू नका.
जवळपास पन्हाळागड उतरून आल्यानंतर आपल्या डांबरी रोड सोडावा लागतो आणि एक कच्चा रोड लागतो डावीकडे. तर हे समोर दिसते हे सगळं मसईचं पठार आहे. जवळपास 10 ते 12 किलोमीटरचं ते सपाट पठार आहे. फक्त आता ही चढण एकदा चढली की सलग 10-15 किलोमीटर आपल्याला सरळ चढायचं आहे. फक्त ही चढण चढणं थोडंसं अवघड आहे, कारण गर्दी खूप असते, शेवाळलेले दगड असतात किंवा भात कचरा आहे तिकडे, भात कचरा गुडघे एवढा चिखल तुडत आपल्याला जायचं आहे. त्यामुळे इथनं तेवढा जपून चला, एकदा वरती गेले की काही टेन्शन नाही.
मसाईचं पठार चढून जाण्यासाठी दोन ऑप्शन असतात. त्यातील समोरची वाट ही चिखलमय आहे, तर ही दुसरी वाट शेवाळलेल्या दगडामधून जाते. पहिल्यापेक्षा ही वाट थोडी खडतर आहे. वरती चढून आल्यानंतर एक धबधबा पाहायला मिळतो. हा पाण्याचा प्रवाह मोठा व वेगवान असल्याने येथे भिजण्याचा मोह टाळावा.
वाटेत असं जागोजागी भाताची शेती आहे लोकांची, तर कृपया ती तोडू नका. जी पायवाट आहे त्यांनीच चला, कारण बिचाऱ्यांचा सगळा उदरनिर्वाह याच्यावरतीच असतो, या छोट्याशा शेतीवरती. त्यामुळे जी पायवाट आहे त्यांनीच चालत राहा. आत्ता ट्रेक दरम्यान आपण आलेलो आहोत म्हाळुंगे गावामध्ये आणि इथे एक अंगणवाडी दिसते आपल्याला. खूप छोटी छोटी मुलं आहेत तिथे, टीचर्स पण आहे तिथे आहे, शिक्षण दानाचं काम चालू आहे. तर आपण जे साहित्य आणलंय मुलांना वाटण्यासाठी अग्निपंख फाउंडेशन श्रीगोंदा यांच्यामार्फत शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशन हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. तर आपण या मुलांना थोडंसं शालेय साहित्याचं वाटप करूयात. आणि मी या व्हिडिओ थ्रू आवाहन करतो तुम्हाला बाकीच्यांना सुद्धा की तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं या मुलांना मदत करा, कारण एवढ्या खडतर परिस्थितीमध्ये सुद्धा ते शिक्षण घेत आहेत. खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्यांना खरंच आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, थोडासा आधार दिला पाहिजे, तरच ते पुढे जाऊन मोठे नाव कमवतील.
हे मुलांना तुमचं नाव सांगा.
सांगते सांगते, तुम्ही आधी ते हे करा, आधी आधी माहिती हे करा, आधी वाटप करा, मुलं तुम्हाला नाव.
नाही ए बाळा, तुझं नाव काय?
हा, नाव सांग.
सय्यद राहणार
मोठ्यानं.
अरे वा,
मालुंगे, तालुका पन्हाळे, जिल्हा कोल्हापूर, शाळा अंगणवाडी, अंगणवाडी क्रमांक 207.
छान. पन्हाळगडावरून जवळपास 7-8 किलोमीटर आल्यानंतर आपल्याला एक मोठं टेबल लँड लागतो. मसाईचं पठार म्हणतात त्याला. जवळपास 10 किलोमीटर हा सपाट प्रदेश आहे, टेबल लँड. आणि या पठारावरती एक मसाई नावाचं मंदिर आहे, देवी. त्या मसाई देवीच्या नावावरूनच हे मसाईचं पठार म्हणलं जातं. तर या देवीची यात्रा दसरा भरते, खूप मोठी यात्रा असते. आणि सपाट प्रदेश असल्यामुळे जरा आपण ते ट्रेक आत्ता चढून वरती आलो, त्यामुळे थोडंसं इथं ताण आपल्या पायावरचा हलका होतो. आणि इथून पुढचं अंतर आपण आता पटपट कव्हर करतो.
तब्बल 913 एकरावरती हे पठार पसरलेलं आहे. या पठारावरती 2-3 गुहा देखील आहेत, त्यांना पांडवदरा असे म्हणतात. ही दगडी खूण आपल्याला संपूर्ण ट्रेक दरम्यान आढळते. हिच्यामुळेच तर आपण वाट चुकत नाही. 2-3 किलोमीटर चालून गेल्यानंतर मसाई देवीचे जुने मंदिर पाहायला मिळते. याच देवीच्या नावावरून या पठाराला मसाईचे पठार असे म्हणतात. पठारावरती असे अनेक पाण्याचे छोटे मोठे तळे आढळतात. पुढे एका ठिकाणी आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉल पाहायला मिळतो. हा एक निसर्गाचा चमत्कारच आहे. जोरदार पाऊस, घनदाट धुके यामुळे या पठारावरील मळलेल्या पायवाटांचाच वापर कटाक्षाने केला पाहिजे.
हे मसाई देवीचं नवीन मंदिर आहे. मगाशी पाहिलं ते जुनं मंदिर होतं आणि हे मसाई देवीचं नवीन मंदिर आहे. इथं खूप माकडे असतात, त्यामुळे सामान जपून.
जवळपास 9-10 किलोमीटर चालल्यानंतर आपण ते पठार उतरायला सुरुवात करतो.
मंडलाई वाडी आल्यानंतर जी आपण डोंगरातून वाट आली ते या डांबरेला रस्त्याला मिळते. आणि हा डांबरी रस्ता डाव्या साईडला गेलो आपण 3 किलोमीटरवरती खोतवाडी आहे. तिथं आपलं दुपारचं जेवण असणार आहे खोतवाडीमध्ये. अजून 3 किलोमीटर म्हणजे अजून कमसे कम 15 ते 20 मिनटं अजून चालायचं आहे. आणि मावळे तर आत्ताच थकलेत, भुकेने व्याकुळ पण झालेत.
1660 साली स्वराज्यावरती दोन मोठे संकट आले. पहिलं संकट म्हणजे शिवाजी महाराज पन्हाळ्यावरती गुंतले होते जवळपास 4-5 महिन्यापासून, आणि दुसरं संकट म्हणजे उत्तरेकडनं मुघलांकडनं शाहिस्ते खान याने आक्रमण केलं होतं स्वराज्यावरती आणि तो प्रदेश जिंकत जिंकत पुण्याकडे कूच करत होता. त्यामुळे एकाच वेळेस आदिलशाही आणि नॉर्थकडनं मुघलांकडनं शाहिस्ते खान असे दोघा जणांचा अटॅक झाला होता आपल्या स्वराज्यावरती. त्यामुळं कशाही परिस्थितीत पन्हाळ्याच्या वेढ्यातून तोडून स्वराज्यात परत दाखल होणं महाराजांना खूप गरजेचं होतं. त्यामुळे महाराजांनी 12 जुलै 1660 हा दिवस निवडला आणि रात्रीच्या 10 वाजता ते महाराज पन्हाळ्यावरनं निघाले. तर पन्हाळ्यावरनं निघताना महाराजांनी दोन पालख्या केल्या. त्यातली पहिली पालखीमध्ये बसले शिवा काशीद आणि दुसऱ्या पालखीत बसले महाराज. प्लॅन असा होता की शिवा काशीद हा हुबेहूब महाराजांसारखा दिसायचा, त्यामुळे आदिलशाहीला चकवा देण्यासाठी किंवा सिद्धी जोहरला चकवा देण्यासाठी महाराजांनी तो प्लॅन केला. आणि एक पालखी विरुद्ध दिशेने निघाली आणि एक पालखी निघाली ती विशाळगडाकडे. परंतु बॅड लकीली ती पालखी पकडली गेली आणि शिवा काशीद हे पण पकडले गेले. आणि त्यांच्या अफजल खानाच्या मुलाच्या लक्षात आलं की हे शिवाजी महाराज नाही आहेत, कोणीतरी डमीच आहे. त्यावेळेस त्यांनी विचारलं की महाराज कुठे आहेत काय, पण शिवाकाशीने काय सांगितलं नाही. आणि अशा प्रकारे शिवाकाशीचा त्यांनी छळ करून त्यांचा तिथे शिरच्छेद केला आणि मग सगळं सैन्य आपलं पाठवलं. त्यांनी 5000चं सैन्य पाठवलं. सिद्धी मसूद याला आपल्या महाराजांच्या पाठीमागे पाठवलं विशाळगडाकडे. तर महाराज जे रात्री 10 वाजता निघाले होते पन्हाळ्यावरनं, तर सकाळी दिवस उजडता उजडता महाराज पावनखिंडीजवळ पोहोचले होते आणि सिद्धी मसूदचं पण सैन्य पावनखिंडीच्या अगदी जवळ आलं होतं. त्यावेळेस महाराजांनी काय केलं की जे 600 मावळे होते त्याचे दोन विभागात विभागणी केली. 300 मावळे हे विशाळगडाकडे निघाले आणि 300 मावळे पावनखिंडीत थांबले. पावनखिंडीत थांबले होते मागच्या सैन्याला थोपवण्यासाठी. आणि 300 सैन्य ह्यासाठी घेतलं होतं की विशाळगडाला सुद्धा एका आदिलशहाच्या सरदाराने वेढा दिलता, म्हणजे विशाळगडावर जाणं पण तसं सोपं नव्हतं, तिथला पण वेढा फोडूनच विशाळगडावर जायचं होतं. त्यामुळे दोन विभागणी केली आपल्या सैन्याची. 300 मावळे पुढे गेले, 300 मावळे पावनखिंडीत थांबले. आता पावनखिंडीमध्ये नक्की काय झालं हे आपण थोडंसं पुढे जाऊन पाहूयात.
खोतवाडीच्या अलीकडे दूर डोंगरावरती आपल्याला एक निसर्गाचा चमत्कार पाहायला मिळतो. काही दगड हे एकावर एक रचलेले आपल्याला दिसतात. त्यांची अशी रचना हे ऊन वाऱ्याच्या आघातामुळे तयार झालेले आहे.
अहो, जास्त खाली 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 करा.
सकाळपासून आम्ही सुमारे 5 तास चाललो होतो, त्यामुळे जोराची भूक लागली होती. खोतवाडीमध्ये हिल रायडर्स संस्थेने आमच्या जेवणाची व्यवस्था केली होती. जेवल्यानंतर 10-15 मिनिटे आराम करून आम्ही पुढील ट्रेकला निघालो. अजूनही आम्हाला 10 ते 15 किलोमीटर अंतर कव्हर करायचं होतं, तेही दिवस मावळाच्या आधी.
खोतवाडीतून 2-3 किलोमीटर पुढे आल्यानंतर हा डांबरी रस्ता समाप्त होतो आणि तीच सरळ पायवाट जंगलामध्ये जाते. तर हाच आपला मार्ग आहे. इथनं सरळ जायचं आहे, इकडं उजवीकडे जायचं नाही आहे, सरळ इकडे जायचं आहे.
इथून पुढील 2-3 किलोमीटरचा प्रवास हा घनदाट जंगलातून होतो.
जिथे जंगल किंवा घनदाट झाडी आहे तिथे झाडाला जागोजागी अशा भगव्या कलरच्या रिबीन वगैरे बांधल्यात खूनगाठ म्हणून. तर या बघत चला, जरी तुम्ही रस्ता हरवला तरी याचा आधार घेत चला.
संपूर्ण ट्रेक दरम्यान असे 40 ते 50 पाण्याचे प्रवाह आपल्याला क्रॉस करून जावे लागतात. काही ठिकाणी भरपूर चिखल देखील आहे. त्या चिखलामध्ये कधीकधी गुडघा एवढा सुद्धा आपण खचलो जातो, त्यामुळे आपल्या पायात शक्यतो चांगले शूज हवेत. माणसाची निसर्गामध्ये घाण कचरा करण्याची सवय कधी सुटणार देव जाणे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
जोरदार वारा आणि पावसामुळे वाटेत असे अनेक झाडे आपल्याला पडलेले आढळतात. सुमारे 2 किलोमीटरचे जंगल पार केल्यानंतर समोर पुन्हा आपल्याला एक पक्का रस्ता दिसतो. त्या रस्त्याने सरळ जावे.
हे समोरचं पेढेवाडी आहे आणि पेढेवाडीतून एक रोड जिथे संपतो डांबरी, तिथे डावीकडनं एक रोड जातो पुढे आंबेवाडीकडे. तर तिथंच आज आपला मुक्काम असणार आहे आंबेवाडीला.
पेढेवाडीतून थोडंसं पुढे गेल्यानंतर एक छोटीशी चढण लागते, परंतु दिवसभराच्या थकवेमुळे ती छोटीशी चढण चढणेही मुश्किल होते. या खुणा ज्यांनी बनवल्यात त्यांना खरंच मनापासून धन्यवाद.
ही आहे धनगरवाडी. धनगरवाड्यावरनं 2-3 किलोमीटर पुढे आल्यानंतर एक वाट डावीकडे जाते. जे ऑर्गनायझर आहेत त्यांचे स्वयंसेवक बसलेले असतात आणि ते सांगतात आपल्या डायरेक्शन बरोबर. तर आता इथनं आपल्या डावीकडे जायचं आहे आणि 2-2.5 किलोमीटरवरती आंबेवाडी आपलं मुक्कामाचं ठिकाण आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग इथं आपल्याला सेवा देत आहे. कोणाला काही इमर्जन्सी मेडिसिन्स वगैरे लागल्या, कोणाचं काही दुखत असेल किंवा काय फर्स्ट एड बॉक्स आहे त्यांच्याकडे, टॅबलेट्स वगैरे आहेत. तर नेहमी इथं गाडी उभी असते, कोणाला जर लागली तर इथे ते सोय आहे त्यांची. त्यांचाही मनापासून धन्यवाद.
आपण त्या डोंगराला गोल गोल फिरतोय असं वाटतंय मला.
अरे काय पाहिजे?
काय कळा नाही बाबा.
आपण असं गोल सर्कलने फिरत आलोय एका जागी
आयला
काय गरज होती? तिथून तसंच आलो असतो की.
चाललोय असं वाटतंय आपल्याला.
2 तास झाला होतो, अर्धा तास राहिला, अर्धा तास राहिला, कधी ट्रेक
अरे मला तर वाटतं या डोंगराच्या पलीकडून आपण गोल फिरून आलोय.
लागते ते मसाईचं पठार तिथून चढलोय, अख्खा येडा मारून आलो असतो.
लय पायाचे तुकडे पडलेत.
एक 20-25 किलोमीटर होऊन गेलं, पण तरी पण अजून लोकेशन येणार.
चकवा लागलाय का आपल्याला?
हा.
मे बी वाटायला लागले, मला तर वाटायला लागले असं.
गोल गोल फिरतोय असं वाटतं यार मला सकाळपासून. मला काय वाटलं माहिती का, पन्हाळा इकडे असेल कुठतरी लेफ्ट साईडला. आता त्याला विचारलं तर म्हणते पन्हाळा तिकडे माग राहिलाय.
मला असं वाटतं पन्हाळा येतात मागा.
काय भानगड आहे?
चला जाऊ द्या आता.
त्यांना नक्की आपण मॅप काढून विचारू नक्की काय भानगड आहे.
चला चला.
काही जण हा ट्रेक सँडल घालून करतात, परंतु अशा प्रवाहामध्ये जिथे चिखल असतो तिथे ते सँडल खाली खचून बसतात. त्यामुळे स्लीपर, सँडल हे न वापरता चांगल्या ग्रीपचे शूज घातलेलं कधीही चांगलं. ज्या ठिकाणी तुम्हाला वाटेल की आपण रस्ता चुकलोय अशा वेळेस थोडा आसपासचा परिसर निहाळा, तुम्हाला नक्कीच काहीतरी खानाखुणा सापडतील. सकाळपासून आम्ही सुमारे 8 तास चालत होतो, तरी पण मुक्कामाचं ठिकाण काय येत नव्हतं.
खूपच घनदाट असं जंगल आहे. शक्यतो इथनं दिवसाच पास करायचा प्रयत्न करा हे जंगल. अंधारात आला तर तुम्हाला काहीच कळणार नाही आपण कुठे आहोत काय आहोत.
सकाळपासून असे अनेक पाण्याचे प्रवाह आम्ही पार केले होते, त्यामुळे जणू काही आता यांची सवयच झाली होती. अजून 15 मिनिटे, अजून 15 मिनिटे असं म्हणता म्हणता आम्ही सुमारे तासभर चाललो होतो, तरी पण आंबेवाडीचं काही आम्हाला नामनिशाण दिसत नव्हतं.
<laughs> काय होतं अमोल?
बस की अरे पाय दुखायला लागले.
आणि फायनली 9 तासाच्या अथक ट्रेकनंतर आपण आंबेवाडी या ठिकाणी पोहोचलो. आंबेवाडी हे गाव आहे, आपलं मुक्कामाचं हे गाव आहे. आता इथे आदिवासींचे जे घर आहेत तिथेच आपल्याला ॲडजस्ट व्हायचं आहे आणि जिथे जागा भेटेल तिथे झोपायचं आहे. पाय पायचे कसे झाले ते एका दिवसात म्हातारे झाले आता पाय, बापरे, बधीर झाले टोटल, काहीच कळत नाही आहे, सेन्सेशन पण नाही आणि पाय आहेत का नाही असं पण वाटत नाही. अरे बापरे, उद्या कसं ट्रेक करायचा आता प्रश्न पडला आहे. उद्या पण अजून 25 किलोमीटर चालायचं आहे.
दिवसभराच्या थकव्यामुळे जेवल्यानंतर लगेच आम्हाला झोप लागली. हा व्हिडिओ या मोहिमेचा पार्ट 1 होता. अजून पार्ट 2 बाकी आहे, ज्यात की आपण त्या पवित्र पावनखिंडीत जाणार आहोत.